MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पुकळेवाडी ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाच्या निधीचा भ्रष्टाचार दिसून येत आहे. गावातील ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या संमतीने सदर भ्रष्टाचार झाला आहे. अनेक वेळा मासिक ठराव केले असून त्यामध्ये सह्या सुद्धा नाहीत, तर काही सदस्यांच्या खोट्या सह्या आहेत. अनेक ग्रामपंचायत ठरावावर सूचक आणि अनुमोदक यांच्या सह्या सुद्धा नाहीत. फ्लेवर ब्लॉक बसवण्यासाठी एका भक्ताने दान केले होते आणि त्याचे खोटे बिल ग्रामपंचायतीने काढले आहे.
पुकळे, मुक्काम पुकळेवाडी, पोस्ट कुकडवाड, तालुका मान, जिल्हा सातारा. आमच्या पुकळेवाडी ग्रामपंचायतमध्ये तत्कालीन ग्रामसेवक आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मिळून संगनमतानं कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, असं त्यांच्या पेपरवरून सकृतदर्शनी दिसून येत आहे. तशी आपण लेखी तक्रार माननीय गटविकास अधिकारी मान यांना सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिली होती. त्यांना आपण एक महिन्याच्या आत चौकशी करून दोषींवरती तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा आम्ही सव्वीस जानेवारीला आत्मदहन करू अशी लेखी निवेदन दिलं होतं. पण आजपर्यंत त्यांनी फक्त चौकशीचं नाटक केलं. मागच्या दोन दिवसापूर्वी चौकशी समिती नेमली, त्याचा अहवाल अजिबात अजूनपर्यंत आला नाही. आता तोंडी आश्वासन देत आहेत की आम्ही पाच तारखेपर्यंत तुम्हाला हे करू. आणि शासनाचा जी आर आहे की माननीय गटविकास अधिकारी यांनी प्राथमिक चौकशी एक महिन्याच्या आत करून त्याच्या चौकशीच्या निष्कर्षापर्यंत येऊन संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, असं शासनाचा चार जानेवारी दोन हजार सतराचा जी आर आहे. त्या जी आर ला सुद्धा हे लोक अधिकारी जुमानत नाहीत. त्या तत्कालीन ग्रामसेवक आणि संबंधित ग्रामपंचायत सदस्यांना सर्व प्रशासन पाठीशी घालतंय. आज आम्हाला तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी चौकशीसाठी त्यांनी विस्तार अधिकारी आडागळे साहेब यांनी बोलावलं, पण तोंडी चौकशीत आश्वासनाव्यतिरिक्त काही झालं नाही. त्याच्यामुळं मी तक्रारदार म्हणून मी माझ्या मागणीवरती ठाम आहे. पंचवीस तारखेच्या आत जर यांच्यावर चौकशी जी केली त्याच्यात जर गुन्हे दाखल नाही केले तर सव्वीस जानेवारीला आत्मदहन करणार म्हणजे करणार, भले जीव गेला तरी चालेल. पण ह्याच्यात जे जे अधिकारी, विस्तार अधिकारी असो, बीडीओ असो, जे जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे.
माझ्याकडे या संदर्भात मी एकोणीस जानेवारीला राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाला सुद्धा एक प्रत दिलेली आहे. राज्याचे मुख्य सचिव यांना सुद्धा एक प्रत दिलेली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री यांना सुद्धा एक प्रत दिलेली आहे आणि राज्याचे सहसचिव यांना सुद्धा एक प्रत दिलेली आहे. या चारही प्रतचे माझ्याकडे पोच आहेत. कृपा करून यांनी पंचवीस जानेवारीच्या आतमध्ये योग्य ती कारवाई करून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. नाही केले तर सव्वीस जानेवारीला आत्मदहन शंभर टक्के केलं जाईल.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.